तर मित्रांनो, गल्लीमध्ये आलेली छोटीशी घोडागाडी आणि त्याच्यासोबतच आलेला आहे उंट. तर प्रतीक दादाला बसवलं उंटावरती आणि प्रतीक दादा गेलाय तिकडं. एक छोटासा चक्कर मारलाय उंटावरती प्रतीक दादाला आणि तो करतोय आपल्याला बाय बाय. सुकेण्याचा कार्यकर्ता आहे. उंट आणि घोडागाडी दोन घेऊन आलेले आहेत. पोटा पाण्याकरता त्यांना चांदवडला यावं लागलं. मजा येते का? अरे वा, आमच्या उंट बघा किती भारी आहे. उहू, टक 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 टक. हे हे. ना रे, सुक्याण्यावरून पायी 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 धंदा करत आले का एखाद्या गाडी टाकून आणलं यांना?
आमच्या इथं मुक्काम चांदवड.
काय आहे चांदवडला मुक्कामी?
हा.
हा ना, मान्य आहे. आता तू इथं 4-5 दिवस राहशील, पण सुक्याण्यावरून इथपर्यंत कसं काय आले बा असं?
मग ते मुक्काम करत करत.
अरे वा, दोन पैसे कमवत कमवत आला बा.
हा. एका दमून जाईन.
आणि तू एवढ्या पोरांना फिरवतो तेवढं पायी पायी चालत राहतो का?
हा.
बाबा बाबा. आता आलेली घोडागाडी, तिच्यावर पण बसायचं आहे आपल्याला. प्रीती मम्मी आणि प्रतीक दादा सुक्यांच्या पाहुण्यांना पाणी आणि चहा पण विचारतायत.
घोड्याची उंची छोटी ना.
<laughs> भैया भाऊ, तुला बसायचं का? नाही म्हणतो भैया भाऊ. ओके.
माझ्या बाबा.
20 रुपये तिथे फिरून राहिले. इथून एक चक्कर, तिथून परत एक चक्कर.
नाही नाही, सोडून दिलं, निघून आले ते.
प्रतीकचे दोन्ही मित्र आहेत, एक भैया आहे आणि दुसरा पण भैया आहे. It's call a छुरी ना, छुरी भैया आणि एक भैया. तर आता ते उतरत आहे आणि ह्या भाऊंना आपण चहा पाजू. प्रीतीने त्यांना सांगितलं की चहा घ्या तुम्ही.
त्याचं नाव काजल.
हा, या जो घोडा आहे त्याचं नाव बादल आहे आणि ते काजल आहे.
पुढचा घाबरला.
हां,
तोंड पाहिजे.
बरोबर. छोट्या, तुला दम नाही लागत का रे फिरून फिरून? नाही? काय भारी माणूस यार. निवांत बसा, निवांत बसा. आला आला, येतोय येतोय. ग्रेक वेटिंगला आहे उंटावर बसण्यासाठी आणि हे उंटाचे चालक.
नाही रे, टी शर्ट देऊ का तुला एक? द्या. मोठ्याला हा येईल का? बरं, हां, त्याला येईल ना, लहानाला राग येईल मग. तो दुसरा नाही का गोल्डन, काल सतीशच्या अंगावर बसत नव्हता. हा बिल बरं, हां चालते, काय अडचण नाही. त्याला ऑप्शन दाखवून दे इथं आणून, जो आवडेल तो घेऊन जाईल. त्या गाडीत आहे का? हा हा, उंटावर बसायला बरेच पोरं घाबरतात बरं का. हा, जायचं जायचं, देऊ ना त्याला, त्याला पैसे पण देऊन टाक त्याचे. तर मित्रांनो, पूर्वा दिदी देते आता पैसे. प्रत्येक दादा गेला क्रिकेट खेळायला. असं 12 तारखेची ही सकाळ आणि खूप मज्जा आली उंटावर बसायला, घोडागाडीत बसायला. धन्यवाद. परत आला तर ये बरं का मित्रा. चालेल, मजा आली का?